पिहू पिहू मम्मी कुठं चढणार आहे? वर चढणार आहे का? <laughs> मगाच्या धरून पूजा म्हणते मला घरावर चढायचं, घरावर चढायचंय. नक्की घरावरती काय आहे या? तिलाच विचारू काय आहे पूजा घरावरती?
अहो काय माहिती पण असं.
तुला बघायचंय का घरावर काय आहे ते?
हा हा.
घरावरती कचरा आणि पाला पाचोळा या.
मग मी ती झाडून काढते.
झाडून काढते का?
हा.
तुला वर चढता येईल का?
तीच त्याच्या.
पिहू मम्मीला ढकल का मागणं?
हो, ढकलायचं नाही.
मग
मी घरावर कधीच चढली नाही, त्याच्यामुळे वरती जायचंय आणि वरती काय आहे ते पण बघायचंय. रोज तर पाला लय पडतो इथं. हो, पडलाच आहे, फुलं पडले.
बरं ठीक आहे, चढ. बरं चढ बरं.
ह्याला रोज सकाळी झाडते, पण वरच मला झाडणं होत नाही, त्याच्यामुळे म्हणलं वर जावं.
हा ना, हा बरं चढ.
पण मला वेळ वाटणार नाही ना हो.
हे आग नवऱ्याला भेट नाही, घरच्यांना भेट नाही, ही काय बिहा तुझ्या पुढं? काहीच नाही, काय सुद्धा नाही, किरकोळ आहे.
उगा उगा व्हिडिओ चालू आहे, काय पण बोलू नका.
हा व्हिडिओ चालू म्हणून मी का तुझी चेष्टा मारायलोय का? हा पाय घसरून पडशील बरं का. त्याला टाकू का? अगं त्याला टाकू का भाजीत म्हणलं, भाजी ठेवली ना.
हं, तेल टाकल्या मग तर सापकिनीच आपटन.
हा कशाला वडायची थोड्यासाठी उगा लोक नावं ठेवायला. बरं घे चल, असू दे चल. हा पिऊ पिऊ मम्मी मम्मी आता <laughs> किती
आय काय सांगितलंय हो तिला.
आमच्या आमची मजा झाली आहे का नाही? तुला हसती. मम्मी कुठे चढणार आहे? आ, पूजा पडशील बर का.
हा. तुम्ही गप बसा.
हा दमान्या
माकड नाही नाव यायचं, माकडाचं देणारच नाही माझ्या.
माकड आला.
अहो मला पळाय बी यायचं नाही, तुम्हाला माकडाने इथंच धरलेलं.
माकड, अयो पूजा वरनं माकड येतात हा?
गप बसाय बाय.
अगं तुझ्यासारखं मोठं माकड दुनियात नाहीच. पण
काय मी माकड आहे काय?
माकड नाही तू, माकडे नाही. हम्म दमान्या काय दमान्या
अहो मी हलतोय की सुडी. हो पण वरनं खाली कसं उतरायचं
उडी टाकायची.
सांगा की खरंच.
पिऊ पिऊ कशी बघते? मम्मी कुठे?
काय शिकवलंय का नाही रे मम्मी पप्पांनी तुमच्या? होय नावाने हाक मारायला शिकवली.
पिवड्या
मग कोण म्हणलं होय?
काय म्हणते? काय म्हणते?
ये बरं इकडं तू.
काय म्हणते? कोण कोण आहे?
तुम्हाला ये पांड्या पोर तीच म्हणलं ते शिकवलंय का तुम्हाला?
कोण म्हणते या? होय कोण म्हणलं र? हम्म. म्हणत असतात आता पोरं, त्यांच्या आईबापाने शिकवलं असेल तसं. कोण आहे? मम्मी. अयो कुठे गेली मम्मी? गायब झाली का? यायचं का माझ्या संग? चल आपण जाऊ वर. थांब पिवड्या, तू हिथं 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 थांबून आम्हाला बघा. आता मी जातो वरती. हा तू शूटिंग करते का? नको नको, तू कट करशील मोबाईल, कॅमेरा बोट ठेवते तू. मी आलोच एका मिनिटात. हा एकाच मिनिटात आलो वरनं बघून, मम्मीला बघून आलो की. हा दे गोड दे. ओके टाळे दे. ओके स्माईल कर, स्माईल कर. हा ओके व्हेरी गुड. पंच मार. यो बाक आलोच. हा आलोच हो पिवड्या मी.
थांबा तिथंच. हा तिथं ये, वरती ये, इथं कट्ट्यावर ये, कट्ट्यावर येऊन थांब. पूजा, पूजा कुठे ग?
काय पण टाकवर वर फेकीन पलीकडला.
पूजा अय हाय का?
हा काय गवले का पोरं?
अयो पोर गेली अगं पळून.
मी खाली असताना हाणलंच असतं. हो का, माझी चप्पल कुठे आहे?
कोणाला? कुठे या?
कोणी फेकली वर?
आईच्या गावात तो पोरगी कशी करते.
अयो ते एकट्यालाच ठेवून आलाय खाली.
पिहू तुला कुठं नेहो, तुला कुठं नेहो?
खाली कोणी.
ऊ कशी कशी बघते बघ. पुढ्या कोणाला सांगते काय? हे जा चप्पल काढ जा. पूजा पडशील बरं का दमाने. आणि वर कुठं कचरा झालाय का?
हो का, ही झाडून गोळा करते, झाडू टाक.
हे का हे थांब आता टाके बघू आपण स्वच्छ आहे का. हा पूजा टाके खोल का.
हा
ए पूजा
किचन तशीच आहे की किचनला किचनच्या कप्प कप्प नाही होय.
अय
लांबचा झाडू आहे असा.
पूजा
काय हो
टाके खोल की बघू दे काय, नाहीतर मोबाईल तर धर, काय तरी कर दोन्ही पैकी. हम्म उचल हे धर, हे धर मोबाईल धर.
भैया?
वाव पाणी बघ. हो ह्यात घाण कुठं आली? सगळे
अयो कसली या
स्वच्छ केलं की का आपण? अयो ह्याच्यात
बोर मधली माती येत असते,
बोर मधली माती का?
म्हणजे पाण्यात
आणि आपण तर ह्याच पाणी पितो,
पाणी फिल्टर करून पितो आपण.
फिल्टर करून पितो, पण खाली ही साचली अगं दो मट्टी मट्टी मिट्टी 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 माती आपण धुवायला सांगायला धुते का ह्याच्यात उतरून?
मट्टी मट्टी माती आपण संपल्यावर पाणी एवढं. हा पाणी काय वायपट घालवायचं, वरच वरच हे करायचं. हा बघा किती पाला झाला इथं पण. ही पायपा असं आपण एका जागेवर गोळा करून ठेवायला पाहिजे हे पायपा.
कोणचा बोर मधला का?
हा
आणि इथं दोन दोन टाक्या मांडल्यात फुकटच्या. ला
ती असे एका साईडला ठेवायचे आपण कुठं तर.
काहीच नाही आहेत, मोकळ्याच आहेत.
होय असं एका जागेवर ठेवू शकतो आपण, असं एका कडेला.
हम्म
ह्याला मधोमध ठेवलं
आपण काय करू माहिती आहे का? वर एक पत्रा येऊ किती धुळ येतं आपण आईच्या गावात एक
ह्याच्यावर पत्रा काय त्याला खेटलं होता. हो का, बरं झालं मी ओढणी बांधली ती. मला कपडे धुवायचेत बरं का.
लय धूळ आहे अगं इथं. एकदा वर धुवून काढायला पाहिजे हा. एकदा पाणी शिपडलं नाही इथं वरती,
मोठा होता की मोठ्या ह्याचा.
पाणी शिपडलं ना पाणी मग होऊन जाईल, हाय का नाही? पिहू तुला कुठं नेऊ?
आता ह्या आंब्याच्या झाडाला पूजा पूजा बघ ना आंबे लागले.
झाडू घ्या तिकडं. अ झाडू घ्या, झाडू घ्या.
तो आंबा दाखव तोपर्यंत झाडू घेतो. आंबा दाखव.
अयो कसले आंब भारी लागलेत. तोडायचा का हो? मी आता इथलं सगळं झाडून घेणार आहे. पायपा काय उचलणं होणार नाही मला, पण पाला पाला मी सगळं काढून टाकते. आज वरती आली तोपर्यंत ह्यांनी झाडू घेतात खालनं वर. घेतला असला असला भारी घेतला हो झाडू,
आणि तुला ह्याने कधी झाडून व्हायचं का पूजा?
मोठा झाडू पाहिजे.
हाय ना?
बघा कसलं भारी दिसतंय तेवढंच. हा मी झाडते, द्या इकडं.
हा टाक हातरून चल.
इथं आप कोणाला पुरायचं एवढंच, पिवड्यालाच.
पुरायचं का काय म्हणते?
एवढी जागा कोणाला पुरायचं?
हा हा असं म्हण की, मला वाटलं पुरायचं. होय ग पूजा, या आंब्याला एकच आंबा आलाय. कोणाच्या नाकात घालायचा ह्यो आंबा? पण येऊन आलाय बाबा, एकच आलाय बांधण्याला कार. विशेष आहे बाबा, एकच आंबा आलाय आंब्याला. अगं विशेष आहे, एकच आंबा आलाय त्याला.
एकच अहो एकच नाही
हा आंबेच नाही की एकच आंबा आलाय, आंबेच नाही तर.
हाय तर की मोजून दाखवू का तुम्हाला?
कुठं दिसतंय तुला? कुठे आहेत ग? मला एक.
एक दोन तीन चार पाच सहा,
हा एक, हा होय का? तीन चार पाच, एक दोन तीन चार, चार दिसले हो मला.
एकाच जाग्यावर हो का? हो इकडून दिसत या इकडं.
एक दोन तीन चार पाच, हा पाच पाच दिसले, पाच दिसले, पाच दिसले. आहेत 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 आहेत.
पण लय गोड आहे म्हणतात आंब्याचा आंबा.
कोणी खाल्ल्यात?
इथे शेजारची म्हणतात.
शेजारचेच खात होते का?
हो
कस काय नाही बरं इथं आला आंबा?
अहो त्याचा फांटा हाणलाय
बाकीच्या ह्याला का नाही तोवर आला? अवघड आहे बाबा.
ते की
जा चल उतर.
लगेच उतरू झाडून
ना ना सगळं पाय भरायला लागला धुळे. चल झाडून व्यवस्थित उतर बरं का खाली. मी चाललो खाली.
नको थांबा की.
का झाड केले झाडायचं ना तुला?
तो का मी इथनं असा कचरा वरचा वर ढकलून
एक रील्स बनवू चल.
काढा.
थांब, बंद करतो मोबाईल.